या यात्रेमध्ये एकूण उलाढाल सात कोटीपर्यंत होईल असा एक अंदाज आहे.
बर,
आतापर्यंत चार कोटीची उलाढाल झालेली आहे.
अच्छा,
हा, जास्तीत जास्त दीड लाखापर्यंत जनावर विकले गेलेले आहे या ठिकाणी.
हां हां, बर
सर्वसाधारणपणे वीस ते पंचवीस हजार जनावर या यात्रेमध्ये दाखल आहेत.
बर. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मुंबईवरून आलो आहे sangli जिल्ह्यातील खरसुंडी या गावी. खरसुंडीची बैलाची यात्रा फार प्रसिद्ध आहे, त्याला मोठा इतिहास आहे. तर ही यात्रा सध्या बैलांची यात्रा सुरू आहे आणि या यात्रेविषयी माहिती घेण्यासाठी मी आलो आहे. कृषी बा बाजार कृषी बाजार समितीचे सचिव आहेत माझ्यासोबत, तर सचिवांशी मी बोलणार आहे. सर, तुमचं नाव सांगा. नाही नाही, हा, हा.
मी मी शशिकांत जाधव, सचिव, कृषी उत्पन्न बाजार समिती आटपाडी.
सर, ह्या बाजार समितीचं किंवा ह्या बैलांच्या यात्रेचं जरा वैशिष्ट्य सांगा ना.
हे खरसुंडी सिद्धनाथ देवाची यात्रा पौष पौर्णिमेपासून चालू झालेली आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येनं शेतकरी आणि व्यापारी वर्ग दाखल झालेला आहे. या यात्रेमध्ये महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश इत्यादी राज्यातून मोठ्या प्रमाणात खरेदीसाठी व्यापारी वर्ग आलेला आहे. या यात्रे हा बैल खरेदीसाठी.
म्हणजे बैल खरेदीसाठी.
या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे इथं जातीवंत खिलार जनावरांची मोठ्या प्रमाणात आवक झाली आहे आणि जातीवंत खिलार जनावर या ठिकाणी मिळतंय.
हम्म. हम्म.
त्यामुळे शेतकऱ्याला आज जी काय त्यांची मागणी आहे त्याप्रमाणे इथं बैल खोंड ह्या ठिकाणी उपलब्ध आहे.
सर, यावर्षी साधारण किती किती बैल या यात्रेमध्ये आलेली आहेत?
सर्वसाधारणपणे वीस ते पंचवीस हजार जनावर या यात्रेमध्ये दाखल आहेत.
बर. आणि किती दिवस यात्रा चालणार?
ही यात्रा पौष पौर्णिमेपासून एक आठवडाभर चालते.
बर
म्हणजे सर्वसाधारण उद्या शुक्रवारपर्यंत यात्रा चालेल.
बर. आणि आता किती दिवस झाले यात्रा सुरू?
तेरा तारखेपासून यात्रा चालू झालेली आहे.
बर. तर ह्या तेरा तारखेपासून साधारण किती विक्री झाली आणि उच्चांकी विक्री किती झालेली आहे, किती किमतीची?
या यात्रेमध्ये एकूण उलाढाल सात कोटीपर्यंत होईल असा एक अंदाज आहे.
बर,
आतापर्यंत चार कोटीची उलाढाल झालेली आहे.
अच्छा,
हा, जास्तीत जास्त दीड लाखापर्यंत जनावर विकले गेलेले आहे या ठिकाणी.
हां हां, बर. तर हे खरसुंडीचं जे वैशिष्ट्य आहे, म्हणजे तुमचं देवस्थान प्रसिद्ध आहेच, परंतु यात्राही प्रसिद्ध आहे, तर तुम्हाला गावकऱ्यांना कसं वाटतं या संदर्भात?
ही एक आमच्या अभिमानाची गोष्ट आहे, कारण खिलार जनावरांचं या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात यात्रा भरली जाते आणि इथं मोठ्या प्रमाणात इतर व्यवसायही चालतात.
बर
त्यामुळं ही आम्हाला एक अभिमानाचीच गोष्ट आहे.
बर. तर आणखी काही या यात्रेचं वैशिष्ट्य किंवा काही सांगण्याच्या गोष्टी ज्या तुम्हाला सांगाव्याशा वाटतात त्या जरा तुम्ही स्वतःहून सांगितलं तर बरोबर.
नाही, खिलार जनावर पैदास आणि ह्या ठिकाणी अ, खिलार वाढीसाठी जे काय प्रयत्न आहेत ते बाजार समिती आणि शासन स्तरावरही मोठ्या प्रमाणात चालू आहेत आणि ही खरं काळाची गरज आहे.
हं. बर बर
खिलार जोपासना करणं किंवा त्याचं संवर्धन करणं ही काळाची गरज आहे आणि हे यात्रेच्या माध्यमातून हे आता होतंय.
बर अं, इथं आपल्याकडे सहाय्यक सचिव सुद्धा आहेत बाजार समितीचे, त्यांनाही मी विनंती करतो अं, तुम्ही या इकडे. अं, साहेब, अं, काय यात्रेतील क- गेल्या काही दिवसातली यात्रा भरल्यापासूनचे काय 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 महत्वाच्या गोष्टी आहेत जरा तुम्ही सांगा ना.
इथं बाजार समितीनं लाईट, पाणी,
हं.
दवाखाना, प्राथमिक आरोग्य केंद्र, पशुवैद्यकीय दवाखाना, त्यांची टीम अशा सोय केलेल्या आहेत.
बर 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 अच्छा. अं, आता त्यांनी सांगितले साधारण सात सात आठ कोटीची उलाढाल वगैरे होते, अं, होईल अशी अपेक्षा आहे. तर गेल्या काही वर्षातले म्हणजे दहा बारा वर्षातलं कस अं, इथले काय वैशिष्ट्य सांगाल यात्रेचे?
ह्या यात्रेचं वैशिष्ट्य पौषी पौर्णिमेला यात्रा भरती.
हम्म.
बिगर जाहिरात करता सर्व जनावरं शेतकरी घेऊन येतात आणि त्यामुळं जाहिरात वगैरे करायची गरज नाही, त्यांना शेतकऱ्यांना माहितीच असते.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं खिलार जातीवंत जनावरं पाळण्यासाठी या ठिकाणी जनावरं मोठ्या प्रमाणात आवक होती आणि त्या प्रमाणात विक्री पण होती.
हम्म. बर बर
आणि बाहेरचे कर्नाटक किंवा इतर राज्यातनं येणारे जे आहेत ते त्या संगोपन करण्यासाठी किंवा पाळण्यासाठी या ठिकाणी खरेदी केली जाते आणि ते घेऊन जातात.
धन्यवाद सर. अ, मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो, अनेकांना माहीत नाही या खरसुंडीच्या यात्रेचा इतिहास, म्हणजे खरसुंडीचाच नाही तर या परिसरामध्ये अ, बैलांच्या यात्रा भरल्या जातात, बैलगाडा शर्यत फार मोठ्या प्रमाणात अ, महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी होते. तर ह्याची सुरुवात ज्यांनी केली ते औंध म्हणून संस्थान आहे आणि औंधचे राजा होते अ, पंतप्रतिनिधी म्हणून, आणि ते कर्नाटकात गेले असताना तिकडचे त्यांना धिप्पाड बैल दिसले आणि त्यांना असं वाटलं की असे अशी जनावरं ही आपल्या भागात हवी, आणि मग तिकडचे काही त्यांनी जनावरं इकडं आणली आणि जो जी खिलार जात आहे त्याची पैदास अ, या ठिकाणी त्यांनी केली आणि अ, त्याचं संवर्धन व्हावं, संगोपन व्हावं म्हणून त्यांनी त्यावेळी अ, बैलांच्या यात्रा भरवायला सुरुवात केली. म्हणजे पुसेगावची बैलाची यात्रा असेल, खरसुंडीची बैलाची यात्रा असेल, तर ही जी यात्रा सुरुवात झाली ब म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळायच्या अगोदरपासून या सुरुवात झालेली आहे. आणि अ, एवढंच नाही तर त्याची अ, बैलगाडा शर्यत सुद्धा त्यांनी सुरू केली. त्यामुळे ही जी खिलार जात अ, त्याचं जे संगोपन संवर्धन जे झालेलं आहे त्याचं त्याच्या पाठीमागे औंधचे जे राजा होते, अ, संस्थानिक होते, पंतप्रतिनिधी, यांचा फार मोठा अ, अ, फार मोठी भूमिका होती. आणि हा जो भाग आहे, खरसुंडी भाग आहे, आटपाडी भाग आहे, हा दुष्काळी भाग आहे, तो त्यांच्या अ, औंध या संस्थानामध्ये येत होता. आणि या स- इकडच्या शेत अ, शेतीसाठी अ, जनावरांची त्यावेळी फार गरज भासायची. आता ट्रॅक्टरमुळे ती गरज भासत नाही, परंतु त्यावेळी ती फार गरज होती आणि म्हणून त्यांनी ही खिलार अ, नावाची ही जात अ, निर्माण केली आणि ती खिलार ही अगदी अ, जग जगात प्रसिद्ध आहे. हे बैल अवखाळ अवखाळ म्हणून ओळखले जातात, फार त्रास देतात, स्थिर ब थांबत नाहीत ते, अ, आडेवडे घेत असतात आणि शर्यतीसाठी ते चपळ म्हणून अ, त्यांना ओळखलं जातं. कितीही ओझं असेल, कितीही नांग अ, मेहनतीचं काम असेल तर ते अ, मेहनत ते करतात. हे या बैलांचं वैशिष्ट्य आहे. आणि ह्या यात्रेचा आपण आढावा घेत असताना पंतप्रतिनिधी यांना विसरता कामा नये. त्यांचा त्यांनी हे जे सगळे सुरू सुरुवात केलेली आहे त्यांचा कुठेतरी उल्लेख होणं गरजेचं आहे, म्हणून मी हा अ, उल्लेख सांगितलेला आहे. धन्यवाद. आणि आपण अ, अ, हे सगळे जे यात्रा भरलेली आहे, या बै या यात्रेमध्ये जे बैल वैशिष्ट्यपूर्ण बैल आलेले आहे ते आपण पाहणार आहोत. त्याचे अनेकविध व्हिडिओ मी तयार करणार आहे. तुम्ही अ, बाकीच्याही व्हिडिओमध्ये ह्या खरसुंडी यात्रेतील वेगवेगळे व्हिडिओ जे आहेत, वेगवेगळ्या बैलांचे व्हिडिओ आहेत, त्यांची विक्री याविषयीची वेगवेगळी वैशिष्ट्ये मी तुम्हाला सांगणार आहे. ते सगळे व्हिडिओ तुम्ही आवर्जून पहा. धन्यवाद.